श्री साई समर्थ पदयात्री मित्रमंडळ सुरई भिवंडी आयोजित श्री क्षेत्र सुरई ते श्री क्षेत्र शिर्डी भव्य दिव्य पालखीचे आयोजन करण्यात आले होते. या पालखीमध्ये शेकडोच्या संख्येने साई पदयात्रींनी श्री क्षेत्र शिर्डी येथे साईबाबांचे दर्शन घेत सुखरूप पालखी आपल्या गावामध्ये परतल्यानंतर यावेळी साईबाबांचा सुरई गावामध्ये भव्य दिव्य महाभंडाराचे आयोजन करण्यात आले होते. तर यावेळी सुरई गावातील ग्रामस्थांनी मोठ्या संख्येने उपस्थित राहून महाभंडाऱ्यात महाप्रसादाचे लाभ घेतले व साईबाबांच्या पालखीचे देखील दर्शन घेतले. श्री साई समर्थ पदयात्री मित्र मंडळ सुरई या मंडळाच्या वतीने अनेक दानशूर दात्यांचे देखील स्वागत सत्कार करण्यात आले. श्री साई पदयात्री मंडळ सुरई आयोजित साईबाबांच्या महाभंडाराच्या या कार्यक्रमात मंडळातील सर्व सदस्यांनी उपस्थित राहून आपले मनोगत देखील व्यक्त केले.
श्री साई समर्थ पदयात्री मंडळ सुरई आयोजित पालखीसह पदयात्रा सोहळा हा वर्ष आमचा पंधरावा आहे आणि पंधरा वर्ष आमचा अतिशय चांगला गेला. जो आम्ही विचार नव्हता केला त्यापेक्षा जास्त चांगला हा वर्ष आमच्यासाठी गेला. आणि जे माझे सहकारी आहेत, जे सर्व साईराम दिसत आहेत तुम्हाला, त्यांचे अतिशय मेहनतीने आणि गावकऱ्यांच्या सहकार्याने आणि देणगीदारांच्या सहकार्याने हा पालखी सोहळा पार पडतो. आणि साई भंडारा हा घरोघरी भिक्षा मागून केला जातो, त्याला साई भंडारा असं म्हटले जाते आणि तोच आम्ही घरोघरी जाऊन भिक्षा मागून हा साई भंडारा आम्ही करत असतो. साईराम नक्कीच आपल्या ज्या आजूबाजूतल्या ज्या परिसरातल्या ज्या साई पालख्या आहेत त्या खूप कमी झालेल्या आहेत आणि जे पदयात्री आहेत त्यांचं पण प्रमाण खूप कमी झालेलं आहे. त्याला कारण असं आहे की त्या पालखीला वाली कोणी नसते, तुम्ही चला आम्ही आहे, त्याच्यामुळे मागे पुढे काय कोणाची सोय पाणी होते हे बघणारं कोणी नसते. पण आमच्या पालखीमध्ये तसं नसते, अतिशय मेहनत केली जाते, प्रत्येकाला जिम्मेदारीने काम दिले जातात आणि प्रत्येकजण आपापलं काम चोखपणे पार पडतो. म्हणून हा पालखी सोहळा हा पंधरा वर्ष चालत आहे. ग्रामस्थांबद्दल हेच का आमचं गाव एकजूट राहो, गावातलं राजकारण चांगलं राहो, कुठलं कोणाचीही गडबड गोंधळ न करता आपला गाव कसा एकत्र राहील, गावामध्ये विकासाची कामं कशी केली जातील, राजकारण बाजूला ठेवून.
सर्वप्रथम सर्वांना माझा ओम साईराम. हा पदयात्रा सोहळा आज पंधरा वर्ष आनंदोत्सव साजरा करतोय आम्ही. आम्हाला भरपूर म्हणजे आज हे होतंय की आम्ही पंधरा वर्ष हा कार्यक्रम एक परंपरेच्या पद्धतीने आम्ही चालवत आलोय आणि याच्यामागे सर्वांची आज मंडळातले सदस्य नाही तर सगळ्या एक पदयात्रींचा एक चांगला आम्हाला सपोर्ट आहे त्या गोष्टीसाठी की त्यांनी आजपर्यंत समजा जे पर्यंत होईल, जसा वेळ भेटेल त्या पद्धतीने आम्हाला सपोर्ट करत आलेले आहेत. त्यामुळे हा सोहळा आज पंधरा वर्षापर्यंत चालत आलेला आहे. आम्हाला या गोष्टीचा भरपूर मोठा एक हे होतं की आम्ही पंधरा वर्ष हा कार्यक्रम गावात त्या पद्धतीने साजरा करतोय. म्हणून या सगळ्या पदयात्रा मला हे की त्यांनी आम्हाला अजून या पुढे ह्याच पद्धतीने सपोर्ट करत राहावा हीच साई चरणी प्रार्थना. आता पदयात्रेंचं जर सांगायचं झाला, प्रत्येकाच्या मनाचे श्रद्धेचा विषय, ज्याला जमल त्यापर्यंत जे, जे आता ज्या ज्या सुट्ट्यांचा विषय झाला किंवा काही आर्थिक अडचणी झाल्या त्यामुळे कोणाला जमत नसेल, ठीक आहे, पदयात्रा नाही केली तो आमच्यासाठी वेळ नाही, पण एक मंडळाला सपोर्ट किंवा आधार म्हणून जरी उभा राहिला तरी आमच्यासाठी भरपूर आहे, जेणेकरून हा कार्यक्रम आम्हाला वर्षानुवर्ष कसा पुढे चालवता येईल. आणि दानाशिवाय कुठली सार्वजनिक कार्यक्रम आजपर्यंत चालत नाही आला आणि याच्या पुढेही ते त्या तशा गोष्टी होणार नाही. कार्यक्रम कोणाचा एकट्याचा नसतो, तो सर्वांच्या सहभागानेच होतो. म्हणून मला एवढं सांगायचं आहे की जे काही आपले सदस्य आहेत, गावकरी मंडळी आहेत किंवा आपल्या पंचक्रोशीतली जे काही आपले दानशूर व्यक्ती आहेत, त्यांनी आम्हाला जो आज पंधरा वर्षापर्यंत जो सपोर्ट केलेला आहे तो आमच्यासाठी एक मोलाचा हे ठरलेला आहे. त्यांनी असंच आमच्याशी पाठीशी उभं राहावा एवढीच साई करणे प्रार्थना करेन मी.
सर्वप्रथम मी सर्व गावकऱ्यांच्या आणि जे मंडळाचे सदस्य आहे त्यांचा पण हे करू धन्यवाद इच्छितो. कारण कसं आहे, पालखी सोहळा हा एकटा म्हणून नसून, आता ते बोलले एकटा सोहळा नसून हा सर्व गावकऱ्यांचा आहे किंवा सर्व पदयात्री आहे, सर्वांचा मिळून आहे. पण माझी एकच इच्छा अशी आहे की पुढच्या वर्षी पण पदयात्री आपले कसे जास्त होतील, कसे एकजूट होतील याचा प्रयत्न करावा मंडळाने. कारण प्रत्येक वर्षी हा एकच नसतं, प्रत्येकाला आपण पण जे पदयात्री येतात किंवा जे देणगीदार असतात त्यांना आपण समजून घेतलं तर पालखी ही पालखी माझा एक साईबाबाचा जो आशीर्वाद आहे त्या आशीर्वादाने, साईबाबाच्या आशीर्वादाने पालखी तर निघणारच आहे, ते तर निघतच, ते घडतं सगळं तिकडनं घडतंय, त्यांच्या इच्छेनं सगळं होत असतं. पण जे पालखीचे पदयात्री जे वाढवायचं काम आहे ते मंडळाचं काम किंवा पदयात्रा दुसऱ्या जायचं ते काम आहे, सगळ्यांना जर आपण समजून घेतलं, समजून चाललो, एकत्र केलं तर त्याच्यातनं त्याच्यातनं असा विषय होतो की आपण दरवर्षी आपल्याकडे कमी कमी पाच नाही दहा दहा नाही पाच ते पदयात्री वाढतील याचा प्रयत्न, पाच कसे वाढतील याचा प्रयत्न आपण करावा. अं, अशी जर झालं तर चांगली गोष्ट आहे, कारण पदयात्री वाढतील पुढच्या वर्षी. कारण या वर्षी मी स्वतः नव्हतो, कारण काही कामानिमित्त जर मला जमलं नाही, पण पुढच्या वर्षी मी नक्की असणार आहे. आणि आमचा जो सपोर्ट आहे, माझा जो ग्रुप आहे, माझा ग्रुपचा किंवा माझा स्वतः सपोर्ट नेहमी या पालखीला असणार आहे. आणि पुढच्या वर्षी जर जमलं तर ऑर्केस्ट्रा पण ठेवायला प्रयत्न करणार. जर ठेवलं तर चांगली गोष्ट आहे, कारण काही अशी म्हणजे गावात मंडळी जे सांस्कृतिक कार्यक्रम आपण ठेवू शकतो त्याच्यात, आणि पदयात्रेसाठी पण गावकऱ्यांसाठी पण ते आनंदाची गोष्ट होईल.